लोकसभा निवडणुकीनंतर प्रथमच भाजपचे संजय काका पाटील यांनी पत्रकार परिषद बोलावली. यावेळी ते उन्हाचा तडाखा भरपूर असल्यानं पूर्व भागासाठी पाण्याची कमतरता भासते याची सर्व माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह केली चर्चा केली असून पूर्व भागासाठी दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी पाण्याची व्यवस्था तातडीनं झाली पाहिजे असं संजय काका पाटील यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सांगितले आणि त्यांनी तातडीनं पूर्व भागासाठी शेतकऱ्यांसाठी पाणी कमी पडू देणार नसल्याचं आश्वासन दिल्यानंतर संजय पाटील यांनी आज सांगलीमध्ये पत्रकार परिषद घेत ही माहिती दिली आहे. यावेळी ग्रामीण जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील देखील उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, जी न्यूज.
कार्यकर्त्यांनी सुद्धा उत्साह पाहून लोकांना जो आत्मविश्वास आहे त्याच्या भरोश्यावर लोकांनी पैजा लावलेले आहेत. या जिल्ह्यातले एक माजी मंत्री आणि आमदार सध्याचे, त्यांनी तीन चार दिवसापूर्वी एक कॉमेंट्स केले होते किंवा एक एका भाषणामध्ये उल्लेख केला होता की उद्याच्या चार तारखेला तुम्हाला कळेल की मी कुठल्या पाटलांचं काम केलंय, म्हणजे जो विजयी होईल. माझं त्यांनाही आव्हान आहे की अजून कोण माईचा लाल पैदा झालेला नाही राजकीय पुढारी की संजय पाटलाचं नशीब उलटं सुलटं करणारा, माझं नवी भविष्य घडवणारे ही जिल्ह्यातली जनता आहे आणि त्यांनी ते घडवलंय आणि त्यांनी पाकिटाचं काम केलंय, हेही त्यांनी आज तुम्हाला मी स्पष्टपणानं सांगतो. त्यामुळे मला अशा कुठल्या राजकीय नेत्यांनी कॉमेंट्स करून माझं नशीब बदलणाऱ्याची क्षमता अजून त्यांच्यात पैदा झालेली नाही, ही गोष्ट त्या निमित्तानं लक्षात घ्यावी. मतदानानंतर आज आपली पहिल्यांदाच भेट होती. एक तीन दिवस मी मतदान झाल्यानंतर नगरला गेलो होतो, नगरची जबाबदारी होती. पुन्हा मला दक्षिण मुंबईची जबाब उत्तर मुंबई उत्तर मुंबईची जबाबदारी आहे, पण दोन तीन दिवस पुन्हा या ठिकाणी थांबून दुष्काळाची दाहकता दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. पाण्याचे टँकर, त्याची सुलभता, लोकांची मागणी या बाबतीमध्ये थोडंसं सगळ्या प्रांतांशी बोलणं झालं. या संबंधामध्ये जे आपणाला पाणी थोडंसं मागच्या वर्षीचा पाऊस कमी झाल्यामुळं जो साठा कमी झाला होता त्याच्यामध्ये आपण बारा टी एम सी पाणी हे आपणाला आपण या ठिकाणी वीज निर्मितीतून मागितलेलं आहे. त्याच्यातलं आठ टी एम सीचं पत्र एक महिना दीड महिन्यापूर्वी आलेलं आहे. चार टी एम सीसाठी प्रोसेस सुरू आहे, तीही आपणाला त्यांनी तोंडी त्या बाबतीमध्ये मान्य केलेलं आहे.
जोपर्यंत आपणाला या ठिकाणी पाणी लागणार आहे तोपर्यंत पाणी जे आणखी चार टी एम सी लागलं तरी ती देण्याची प्रथमदर्शनी त्यांनी सगळी प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. आठ टी एम सीचं पत्र येऊन जवळजवळ महिना दीड महिना झालं. कपोले साहेबांशी, देवेंद्र भाऊंशी, राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांशी एक वीस पंचवीस दिवसापूर्वीच हे बोलणं करून या सगळ्या बाबी पूर्णत्वाला गेलेल्या आहेत. त्यामुळे या जिल्ह्यासाठी जे टेंभू, ताकारी आणि म्हैसाळ यासाठी जे पाणी कमी पडणार होतं ते पाणी कोणत्याही परिस्थितीमध्ये हा उन्हाळा संपेपर्यंत कमी पडू देणार नाही याची हमी आमचे नेते देवेंद्र भाऊ यांनी दिलेली आहे आणि तशा पद्धतीचा शब्द आम्हाला दिलेला आहे. त्या प्रयत्नाला यश आलेलं आहे. मी बाहेर होतो. माझ्या दृष्टिकोनातून ते जे रिपोर्ट आहेत प्रांतांचे, तहसीलदारकडून प्रांताकडे आलेले आणि आपले जे विस्तार अधिकाऱ्यांच्याकडनं बी डी ओंच्याकडे आलेले, या सगळ्या प्रक्रियेची त्यांनी माहिती घेतली. त्याच्यामध्ये जर टँकरच्या काही ठिकाणी जत तालुक्यामध्ये आणखी मागण्या आल्या होत्या त्या बाबतीमध्ये दोन दिवसापूर्वी मी नष्टेंच्या प्रांतांशी बोललो. अन्य काही बाजू कमी पडतायत तर त्या दृष्टिकोनातून तात्काळ आलेले प्रस्ताव मला त्यांनी सांगितलं दोन दिवसाच्या आत त्याला मान्यता देतोय. तेव्हा अडचणी निसर्ग कोपलेला आहे, पण सरकारकडून ज्या बाबी देणं शक्य आहे म्हणजे टँकर, त्या निश्चितपणानं आम्ही देण्यासाठी सगळे प्रयत्न करतो. होतं त्याच्यामधलं आठ टी एम सी मंजूर होऊन एक महिना झालं. या सगळ्या प्रक्रियेमध्ये आणखी चार टी एम सी कमी पडण्याची शक्यता आहे, म्हणून आपण ही शक्यता गृहीत धरून बारा टी एम सी मागितलं होतं. ते बारा टी एम सी आपल्याला आठ टी एम सीचं पत्र आले, चार टी एम सी त्यांनी स्वतः कपूर साहेबांनी या बाबतीतला प्रस्ताव पाठवून पारेषणच्या या वीज निर्मितीवाल्यांशी बोलणं केलेलं आहे आणि ती सकारात्मक चर्चा होऊन त्यालाही मान्यता दिलेली आहे.